सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाच्या काळात नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर येतो आणि त्यामुळे अनेक नद्यांचं पाणी रस्त्यावर किंबहुना गावात शिरल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटतो. यावर उपाय म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी गाळ उपसा मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेचा आज शुभारंभ करण्यात आला. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि पूर परिस्थिती निर्माण होणाऱ्या नद्यातील गाळ टप्प्याटप्प्याने बाहेर काढला जाणार आहे. लोकसहभाग आणि शासकीय निधी या माध्यमातून ही मोहीम राबवली जाणार असून जिल्ह्यात पूरपरिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून जिल्ह्यातल्या सर्व नद्यांचे गाळ काढण्याचं काम केलं जाईल, असं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. पाहूयात.
त्या दिवशी जसं मी 24 जानेवारीला जाहीर केलं होतं की 3 स्पॉट आम्ही लोकांनी निवडलेले आहेत, त्यापैकी हा एक स्पॉट आहे जिथे आज सुरू होत आहे आणि 2 स्पॉट टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहेत. त्याची चर्चा आमची PPP model म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून ते दोन्ही स्पॉट आम्ही निवडलेले आहेत. एक कुडाळ क्रेडाईशी बोलणं होतं आहे आणि बांद्याच्यासाठी पण काही नावं पुढे आलेली आहेत आणि आम्ही लगेच त्यांना ती जबाबदारी देणार आहोत काम सुरू करण्यासाठी. हे जे काय आज काम सुरू झाले ते 15 मेपर्यंत 4 टप्प्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्याच पद्धतीने हळूहळू टप्प्याटप्प्याने जे अन्य निवेदनं आमच्याकडे गावातून आलेले आहेत ते त्याप्रमाणे आमचं जिल्हा प्रशासन म्हणून <clears throat> निधीची तरतूद करून सगळ्यात निवेदनाला च्या अनुसार गाळ काढण्याचा मोठा कार्यक्रम आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये पूर परिस्थिती इथे निर्माणच होणार नाही हा उद्दिष्ट ठेवून आम्ही हा कार्यक्रम आजपासून शुभारंभ करतो आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.